आमचा कार्यक्रम होणार होता त्या शहरातच दंगल घडली, घडली नाही, घडवण्यात आली. ज्यांच्या हातात दांडके होती, ज्यांच्या हातात दगड होते, त्यांच्यावर केसेस नाही. जे तिथं नव्हतेच त्यांच्यावर केसेस घालण्याचं पाप पोलीस यंत्रणेनं त्या दोंडाईचा शहरात केलं. पोलिसांनी पत्र दिलं की शिवस्वराज्य यात्रा करू नका, शहरात तणाव आहे. मी म्हटलं ठीक आहे, म्हणजे आमचे काय गाडीने प्रवास करणारे लोक आहे, पण कर्ज काढू आणि हेलिकॉप्टरने तुमच्याकडे येऊ आणि दोंडाईची सभा करू, छोडेंगे नाही. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये जातीय दंगली करण्याचा प्रयत्न जर कुणी करत असतील आणि त्याची विधानं करणारी लोक सत्तेत बसणारे आमदार असतील तर हे जाहीर आहे की सरकारमध्ये बसलेल्या लोकांचा त्यांना पाठिंबा आहे. तर सरकार जाणार आहे, जायच्या आधी शेवटचा पर्याय म्हणजे हिंदू आणि मुस्लिम दोन टोकाला नेऊन ठेवायचे आणि त्यातनं काही पोळी भाजता येते का बघायचं. पण मला त्यांना सांगायचं ही जुनी स्टाईल झाली. 10-20 वर्षापूर्वी ठीक आहे, तुम्ही याच पद्धतीने सत्तेवर आला, पण आज महाराष्ट्रातला मुस्लिम समाज देखील शहाणा झालेला आहे. तुमचा यातला डाव त्यांनाही कळतो आणि हिंदू समाजालाही कळायला लागले की आता इलेक्शनच्या आधी दंगा का व्हायला लागलेला आहे. दोन्ही बाजूने संयम बाळगा. कोणालाही कोणत्याही प्रकारे भावना उद्दीप्त करणारं भाषण करणाऱ्यांना प्रतिसाद द्यायची गरज नाही, कारण त्यांचा हेतू हा धर्माच्या बाबतीत नाही तर भांडण करून निवडणुकीच्या बाबतीत आहे. निवडून येण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करा. मला खात्री आहे की आपण सगळे एक राहिलो, शिवसेना आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सगळे एकसंघपणाने काम करायला लागले तर निश्चितपणाने या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार नाही.